उद्याचं सगळं सामान आणायला जायचं आहे. हे बसलेत बाहेर, त्यांना मी मगासपासून बोलते की आपण बाहेर जाऊया, पण ह्यांचं लक्ष नाही आहे. चला आता मीच त्यांच्याजवळ जाते आणि त्यांना सांगते की आपण जरा बाहेर जाऊया. अहो चला ना बाहेर जाऊया.
कुठं जायचंय?
मार्केटमध्ये. कधीपासून सांगते आपल्याला मार्केटला जायचंय.
कशाला?
ओ उद्या वट सावित्रीची पूजा आहे, त्याचं साहित्य आणायला जायचंय.
तू बाबा वट सावित्री करणार?
हा मग असंच मजा येते जरा.
कशाला? कशाला? मी पाहिजे तुला?
हो पाहिजे. तुम्हाला पाहिजे की नको?
नको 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 नको.
मी नकोय मग तरी पण मला पूजा करायची आहे, कारण की मी काय तुमचा पाठलाग सोडणार नाहीये.
एक मला बाबा नको, एक आहे एकच बस एक वर्ष.
पण मला पण सात जन्म हवा आहे, त्यासाठी मी हा व्रत करणार आहे.
हा बरं, कर कर, आपण जाऊ.
चला मग आपण जाऊया का मार्केटमध्ये आता?
जाऊया चला.
आता आम्ही मार्केटला जायला निघालो आहोत. उद्याचं सगळं साहित्य घेऊन येणार आहोत.
नवऱ्यासाठी खास उपवास, वर्षातून एकदाच नवऱ्यासाठी उपवास असतो.
<laughs> एकदाच येतं म्हणून एकदाच करतो.
हम्म.
तुम्ही किती करतात?
आम्ही करतच नाही. माझ्या देवाने सांगितलं उपवासच करू नको तू, अशीच बायको भेटणार तुला, काय टेन्शन घेऊ नको तू.
<laughs> अशीच बायको भेट. चला आता आपण मार्केटमध्ये जाऊया, इकडे खूप गर्दी आहे आता. सर्वात प्रथम ना मी आता पहिली माझ्यासाठी एक नथ बघायला आली आहे. माझ्याकडे नथ ना सोन्याची आहे, पण माझ्या नाकाचा होल थोडा बुजला आहे, त्यामुळे मी इथे प्रेसवाली नथ पहिली घेते. खूप छान छान इथे नथ आहेत, काहीच समजत नाही अशा आपण जेव्हा व्हरायटी बघतो तेव्हा. मला ना साधी आणि शोभेसर अशीच नथ हवी आहे, जी आपली पहिल्यापासून जशी परंपरा आहे की आपण मस्त मोत्याची नथ घालतो.
हे घ्या, हे मंगल
आणि
काय ते ती 30ला येईल.
हे लहानसंच असं दुकान आहे, पण ह्या ठिकाणी आपल्याला सगळ्या वस्तू भेटून जातात, जे आपल्या सौभाग्यासाठी आपल्याला हव्या आहेत त्या आपल्याला सगळ्या या ठिकाणी मिळतात.
कलर कसा इथे लावून बघ ना, तू लावून लावायला देतो. कलर चेंज नाही होत नजर.
टिकल्या, मंगळसूत्र आणि ह्यांच्याकडे ना खूप छान छान असे व्हरायटीज आहेत.
कोणती देऊ? ही देऊ.
सर्वात प्रथम आम्ही पहिले फळं घेण्यासाठी आलो होतो, कारण आपण जे वाण देतो ना त्यामध्ये 5 प्रकारची फळं असतात. तर आज मार्केटमध्ये अशी पण खूप गर्दीच होती आणि असंही सण बिन असला की मार्केटमध्ये गर्दीच असते. तर आम्ही पहिला आधी विचार केला की आपण फळं बघूया.
आम्हाला जी 5 प्रकारची फळं घ्यायची होती ती आता आम्ही ह्या ठिकाणी घेऊन पुढे निघालो होतो. अजून आम्हाला बरंच सामान घ्यायचं होतं. जसं आपण वडाची झाडाची पूजा करताना सौभाग्याचा अलंकार आपण तिथे ठेवतो, पानाचा विडा आपल्याला लागतो, ते सगळं आता साहित्य आता आम्ही हळूहळू घेत निघत होतो. कारण की खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही जसं तसं आम्हाला जमेल तसे आम्ही व्हिडिओ काढले आहेत. यानंतर मला मेहंदीचा कोन हवा होता. माझ्याकडे हिरवा चुडा होता पण मेहंदीचा कोन घ्यायचा होता. मला ना हातावर मेहंदी काढायला खूप आवडते.
दोन.
मला ना इन्स्टंट मेहंदीचा कोन हवा होता, कारण की गौरांश होता त्यामुळे मला जास्त वेळ मेहंदी हातावर ठेवता येत नाही. त्यामुळे मी इन्स्टंट मेहंदीचे 2 असे कोन या ठिकाणी घेतले होते.
माझे पप्पा बसले आहेत शांतपणे खुर्चीमध्ये, असे बघतायत आमचा गौरांश आणि माझी बायको काय करतायत ते. सूनबाई त्यांची बघतायत. उद्या vatpournima असल्या कारणाने सामान काय काय आणलं ते बघत आहेत. केळी बिळी बाबा आणलेले आहेत सगळं. मदतीला आमचा गौरांश बसलेला आहे वाहू करत. गजरे आलेला आहे. गौरांश आमचा मस्ती करत आहे आई बरोबर.
हे बघ, हे खा.
पानं, वडाची पानं, गजरे, चिकू, आंबा. गौरांश आमचा खात आहे आंबा, चिकू.
गौरांश
आंबा नको, चिकू. आंबा बाबा.
काही नको त्याला, फक्त केळं पाहिजे. ते बॉल नाही आहे. गौरांश रिएक्शन काय आहे?
गौरांशला केळी आवडतात म्हणून आम्ही केळी त्याला देत आहे.
हे पाहिजे ठेवायचे बाप्पाला,
पण उद्या उपवास आहे.
बाप्पाला ठेवायचे बाप्पा
देव बाप्पाला, देव बाप्पाला, देव बाप्पाला.
उद्या देणार हा खायला.
आता नाही तुला, उद्या.
उद्या संपलं, एवढंच होतं उद्या, काय नाही. हा बघ बघ काय आहे.
काय आहे? चिकू. चिकू आहे. खातोय तू चिकू? खातोय? नको. खा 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 चिकू.
खराब करशील बाय. खा ना चिकू.
चिकू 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 नको.
आमच्या गौरांशला जे आवडतं तेच खाणार मागून एकदम.
काय पाहिजे?
नको असेल तर नाही बोलणार.
चिकू
नको मला नको.
हे हे
नको.
हे पाहिजे.
पाहिजे आहे तुला?
नाही नको, रात्री नको, उद्या खा.
उद्या उद्या खायचं, उद्या उद्या. मम नम द्या.
खात असशील तर फुकट नाही घालवायचा. हा पटकन देणार.
फाईट.
हे बघ, ही पानं वेगळी आली.
वडाची पानं वेगळी.
आता ना रात्रीचे 10:45 वाजले आहेत आणि हे माझ्यासाठी धाग्यामध्ये काळ्या मण्या ओवत आहेत. आमच्याकडे ना काळ्या मण्या नवऱ्याच्या हातातूनच ओवून घेतले जातात. माझ्या नवऱ्याचा हात फ्रॅक्चर आहे तरीही ते माझ्यासाठी करत आहेत खूप. गौरांश ह्या ठिकाणी तोपर्यंत मजे मारून घेतोय. गौरांश, गौरांश काय हे असंच पाहिजे तुला, घरातलं जेवण नको. बाजारातून आम्ही सगळं सामान घेऊन आलेलो आहोत. जे जे उद्यासाठी मला लागणार आहे ते फायनली मी सगळं सामान घेऊन आलेली आहे. आणि मी माझ्या नवऱ्याला 7 जन्मासाठी आता बांधून ठेवणार आहे. मग 7 जन्मासाठी बांधणार आहे.
7 जन्म. मग
काही झालं तरी मला हाच नवरा पाहिजे,
आणि मला नको असेल तर?
तरी मला हाच नवरा पाहिजे.
आणि मला दुसरी पाहिजे असेल तर?
माझ्या नवऱ्याचं प्रेम दाखवते पहिलं तुम्हाला. बघा, सुंदर अशी मेहंदी माझ्या हातावर काढलेली आहे.
नाही नाही
याचाच अर्थ आहे की नवऱ्याला पण मी पाहिजे आहे.
नाही नाही, रंगलीच नाही मेहंदी.
कितीही सांगितलं तरी मनात मीच आहे.
हो ते पण आहे, बरोबर आहे.
किती कोणाला कितीही बघू दे, पण शेवटी बायको ती बायकोच आहे.
हो खरंच आहे.
<laughs> तर उद्या आमच्या इथे पूजा कशी असते, मी कुठे जाऊन पूजा करणार आहे, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर माझा उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की उद्याची पूजा मी कुठे जाऊन करणार आहे, कशी असते आमच्याकडे पूजा. तर आमचा उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत आत्ताच्या व्हिडिओमध्ये सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.